नमस्कार, मी प्राध्यापक डॉ.शिवाजी हुसे, कन्नड येथील शिवाजी महाविद्यालयात मराठी विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे.
नमस्कार.
मित्र हो, आज आपण अशा एका महान व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत की ज्यांनी फार पूर्वी कन्नडसारख्या ग्रामीण भागातून पिंपळपान नावाचं एक साप्ताहिक हे अनेक वर्षे चालवलं, अतिशय निष्ठेनं चालवलं. अशा एका साहित्य सेवकाला, साहित्य शारदेच्या उपासकाला आज आपण भेटणार आहोत आणि त्यांचा हा प्रवास कसा झाला होता हे आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. चला तर मग नमस्कार पवार साहेब. मला एक सांगा की तुमचं गाव कोणतं आहे, मूळ गाव कोणतं आहे तुमचं?
माझं मूळ मूळ गाव लामणगाव, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद.
लामण औरंगाबाद. मग शिक्षण कितीपर्यंत झालं तुमचं?
माझं शिक्षण MA Marathi.
MA Marathi. म्हणजे त्या काळामध्ये MA Marathi करणं म्हणजे
हां, 1979ला मी MA शिकलो.
बरं, म्हणजे ही साधी गोष्ट नाही त्या काळामध्ये MA करणं. आणि कुठं केलं होतं MA तुम्ही मराठी?
मी मराठा विद्यापीठ.
विद्यापीठामध्ये. बरं बरं. आणि मग हां,
आम्हाला वेळावर डॉक्टर पठाण सर होते, गंगाधर पानसामे होते आणि भोसले होते.
पठाण सर. बरं. केशव भोसले सर. हां, बरं बरं.
तिघं होते.
मग नंतरच्या काळामध्ये तुम्हाला हे पिंपळपान साप्ताहिक चालू करावं असं का वाटलं तुम्हाला? म्हणजे ही कल्पना कोणाची होती नेमकी किंवा तुम्हाला ही प्रेरणा कशी मिळाली?
याचं कारण वस्तुतः सांगतो.
हं,
नंतर आमचे कारखान्याचे चेअरमन यांनी असं ठरवलं की बाबा प्रसिद्धी चांगलं आहे बाबा, मला याला प्रसिद्धीवर संपर्क कार्यक्रम ह्यांचा देऊन टाकू, टेबल देऊन टाकू.
हं. हां, बरं.
मला स्वतंत्र टेबल दिले तर मग मी सगळे पूर्ण जाहिराती वगैरे सगळे काम करत राहिलो.
कारखान्यामध्ये, आपल्या इथल्या कारखान्यामध्ये काय काम होतं तुमच्याकडे, काय जबाबदारी मग ते कारखान्यामध्ये?
जाहिरात बातम्या देणे, कारखान्याच्या ज्या ज्या बातम्या असेल त्या प्रेसला देणे, हां, आणि तालुक्यातल्या सोसायटी आहे, कारखान्याच्या निगडीत राहायचं ना ते, मग त्यांच्या जाहिराती म्हणजे काय हे काम चालू राहायचं.
प्रसिद्धी. बर. हो हो. बर. हां हां. चांगला, मग एक चांगलं काम होतं तुम्हाला.
आणि कोणताही कार्यक्रम असला तर तुम्ही म्हणजे ॲडजस्ट करणे.
नाही, मग हे पिंपळपान सुरू करावं असं तुम्हाला का वाटलं मग?
पिंपळपान म्हणूनच सुरू करावं असं वाटलं की माझी प्राध्यापकीची भूक भागली नाही आणि मग मला असं वाटलं काहीतरी आपण करावं, माझ्या डोक्याची ठसठसच जाईल.
हं. हां.
मग मी मिनिस्टर ऑफ न्यूजपेपर इंडियाला पत्र लिहिलं आणि काही दिवसांना 3-4 महिन्यांना मला नाव आलं, ते म्हणजे पिंपळपान.
बर बर. पिंपळपान.
पिंपळपान नाव आल्यानंतर मी ठरवलं पिंपळपान या विषयाशी आपण आयुष्यभर लिखाण करू शकतो.
बरं, हे पिंपळपानच का शीर्षक दिलं बरं? काही त्याच्या पाठीमागची काय पार्श्वभूमी आहे?
मी लिहिलं त्याच्यात पिंपळपान मला त्या 7 नावं द्यावं लागतं त्यापैकी लिहिलं, पण त्यांनी मला पिंपळपानच दिलं.
हां. हो हो हो. बर बर.
मग पिंपळपान ही अत्यंत शुभ नाव आहे असं मला वाटलं आणि त्याच्या अनुषंगाने उजूबा लिखाण करण्याचा मी प्रयत्न केला.
हो. बर. नाही. हां. नाही, ही पिंपळपान द्यावं असं का वाटलं बा तुम्हाला पिंपळपानच?
वास्तविक मी माझा स्वभाव थोडासा धार्मिक होता, जरी स्वभाव धार्मिक होता आणि स्वभाव धार्मिक, परंतु मी डाव्या विचारसरणीचा.
बर. हं. बर बर बर.
काय ही गोष्ट वेगळी होती सगळी.
हां. हो ना, बरोबर आहे ना.
ते कारखान्याचे कामगाराचं अध्यक्ष घेणे, त्यांचे भाषणं करणे, भांडणं, हे ह्या गोष्टी अनेक कराव्या लागायच्या.
हां. हो हो. हां हां.
पण प्रश्न असा, पिंपळपान या नावामध्ये मला अत्यंत गोडवा दिसला, एक भारदस्तपणा दिसला.
बर. हां हां.
याच्यावर लिहू शकतो आपण, खूप काही लिहू शकतो आणि हे नाव खूप चांगलं आहे असंच मला वाटलं आणि मी त्याच्याशी लिखाण सुरुवात केली.
हम्म, हम्म, हम्म. बर. मग पहिला अंक कधी प्रकाशित झाला याचं काही आठवतं तुम्हाला?
पहिला अंक हा, पहिला अंक
हां. हा पहिला अंक आहे. म्हणजे वर्ष पहिले अंक पहिला.
या अंकाचं उद्घाटन, हा या अंकाचं उद्घाटन मराठवाडा विद्यापीठाचे, आपले मराठवाडा विद्यापीठ, हा मराठवाडा विद्यापीठाचे
हां. सर 84, 15/10/84. हां.
मराठी अंकाचे मराठी विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर युमा पठाण सर यांच्या हस्ते आणि मोरवंचकर जे आले होते यांच्या हस्ते प्रकाशित झाले.
बर. त्यांच्या हस्ते प्रकाशित झालं का? कुठं झालं प्रकाशन हे?
कारखान्याच्या समोर, गेटच्या समोर ती इमारत नाही दिसत का तिच्या समोर?
हो हो हो. बर बर बर. बरं, मग हा अंक प्रकाशित झाल्यानंतर हे सगळे कन्नडला मग काय सुविधा होत्या का तशा पहिल्या प्रिंटिंगच्या, याच्या त्या टायपिंगच्या?
नाही, अजिबात नाही. मी इथून निघायचो, काम काढून रजा काढायचो, रजा नाही राहायची, रजा काढायचो आणि औरंगाबादला जायचो.
हां. हो हो.
मग औरंगाबादला दिवसभर प्रेसला 10 वाजेपर्यंत थांबून जेवढं काम होईल तेवढं आणायचो.
बर बर. हां हां. बर बर.
पुन्हा दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी जायचो आणि काम पूर्ण करून अंक झाला तयार असं झालं, एखाद्या माणसाला म्हणायचो प्रेमाच्या, अमुक अमुक ठिकाणी जा आणि अंक घेऊन ये.
बर. हां हां. हां. बर.
आणि अंक घेऊन आल्यानंतर सकाळी पब्लिश करून टाकायचं.
हां हां.
काय मग जेवढे पोस्टाचे अंक होते, आणि तेव्हा 5 रुपये 5 नाही पैशाचं हे होतं काय पोस्टेज तिकीट, त्या अंकापासून द्यायचे.
हो हो. हो, पोस्टेज तिकीट. हां.
मग सगळे दिल्लीचे अंक, पुण्याचे सगळे, याचे मुंबईचे सगळे.
बर. हो हो हो. मग तुम्ही अंक पिंपळपान सुरू केला, त्याच्यापूर्वी कन्नडमधून काही अंक असे निघत होते का? काही असे काही अंक निघत होते
नाही नाही, कोणाचाच अंक नाही, हा पहिलाच अंक आहे कन्नडमध्ये, बाकी कोणी नाही चालत.
कन्नडमधला पहिला अंक आहे. म्हणजे 84ला सुरुवात झाली या अंकाची आणि नंतर मग महाराष्ट्रभर या अंकाची चर्चा झाली.
84.
म्हणजे आम्ही जेव्हा नवीन कन्नडला आलो नोकरीनिमित्ताने, तर तेव्हा आम्हाला ज्या ज्या गोष्टीचा आम्ही शोध घेत होतो, तर तेव्हा पिंपळपानचं एक नाव पुढं आलं होतं आणि तेव्हाच मला असं वाटलं होतं की आपण पिंपळपानचे sampadak यांना भेटलो होतो, मला वाटतं भेटावं, आणि मला वाटतं मी तुमची भेटही घेतली होती.
हा हा आला. आणि हा आणि मग रंगनाथला आणि यायचे माझ्याकडे, मग ते म्हणायचे हे करू ते करू.
हां हां.
त्यांना
बरं, या अंकासाठी तुम्हाला त्या काळात कोणाची मदत झाली का इथल्या काही साहित्यिक मंडळीची, काही राजकीय मंडळींची?
थोडीफार मला मदत म्हणजे इतर लेखनाच्या बाबतीची मला मदतीची गरज नव्हती, इतर गोष्टीमध्ये मला रंगनाथ त्यांनी सर
हां हां. बर बर. बरं, या अंकामध्ये साहित्य कुठून कुठून साहित्य यायचं या अंकामध्ये, कोण कोण लिहायचं?
साहित्य महाराष्ट्रातून यायचं.
बर.
मी सगळीकडे पूर्ण पेपरला हा अंक निघतो यासाठी साहित्य पाठवा असं आवाहनच केलेलं होतं.
हां हां. बर बर.
त्यामुळे रोज पोस्ट, रोज पोस्टेज, रोज पोस्टेज.
पोस्टाने. पोस्टाने.
हा, आणि मला जे वाटलं योग्य ते मी आपलं चूज करायचो आणि छापायला द्यायचो असं.
हम्म, हम्म. बर बर बर. मला असं वाटतं की या अंकामध्ये त्या काळामध्ये अगदी नामवंत लेखकांनी सुद्धा लिहिलेलं आहे. नामवंत साहित्यिक, कवी यांनी लेखन आपल्या प्रसिद्ध केलेलं आहे.
हो, हे सगळे जे नावं घेतले या लोकांनी सगळ्यांनी लिहिलं.
बर बर. हं, हं.
तुम्ही सुद्धा लिहिलं असतं, पण तुमचा माझा परिचयच नव्हता सर त्यावर.
मग कोणकोणते, हा त्यावेळेला बरोबर आहे. पण कोणकोणते लेखकांनी, मान्यवर लेखक ज्यांनी या अंकामध्ये साहित्य दिलेलं आहे समजा तुम्ही प्रसिद्ध करण्यासाठी?
गीतकार जगदीश खेबुडकरांची काव्यरूपे प्रतिक्रिया दिली तुम्ही पाहिलं असेल.
बर, हो हो.
बुरुंची सरांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या.
बर.
त्यांनी बी एक लिखाण केलेलं आहे आणि कारण लहानांनी लिखाण केलेलं आहे.
हां हां. बर.
प्राध्यापक बापूराव जगताप होते, कोणते ह्या नुरचे जुने होते, जुने साहित्यिक होते, त्यांनी लिखाण केलं.
हां हां. हो. बरोबर. हां हां. बर बर.
हां, आणि मला तर मोठे साहित्यिक राम बोराडे ग्रामीण साहित्यिक सर मला म्हणे, अरे अशोक म्हणे तू हे करून राहिले सगळं खरं आहे, पण बाबा हे टिकत नाही, चालत नाही, लोक सहकार्य करीत नाही, मदत करीत नाही, आणि मग ते तो डावरायच्या ऐवजी सगळं ते हे करपून जाईल.
हां हां. हो. बरोबर आहे. हां हां. खरं आहे. हो.
म्हणलं नाही सर, पण माझी इच्छा आहे चालवायची.
हां हां.
त्यांनी ही प्रतिक्रिया दिली, त्या प्रतिक्रिया हे वाक्य आलेलं आहे याच्यामध्ये
बर, क्या बात है, क्या बात है. हं.
की हौशेपोटी सगळे काढतात पण शेवटपर्यंत टिकले जात नाही.
हो हो. खरं आहे.
पण तरी सह्याला मी असं तसं करीत 2 वेळेस बंद पडलं, पुन्हा डिक्लेरेशन भरलं, पुन्हा चालू केलं.
हं. बर. हो का? बर बर.
काय असं दोनदा झालं, पण 11 वर्ष झाले मग चालू.
हां हां. 11 वर्ष चालला. अरे वा! म्हणजे 11 वर्ष काही छोटी गोष्ट नाही, काही लहान गोष्ट नाही.
हो, नाही खूप माझ्या मतेनं खूप झालं.
हा, त्या काळामध्ये म्हणजे 11 वर्ष एखादं नियतकालिक एखाद्या ग्रामीण भागातून चालवणं ही फार मोठी गोष्ट आहे.
हो,
आणि किती अंक निघाले मग हे आतापर्यंत त्या त्या काळामध्ये?
त्यामुळे महिन्याला एक राहिला, महिन्याला.
महिन्याला एक होतं. हां, महिन्याला राहायचं, मासिक होतं हे?
पण जोपर्यंत हा ही मंथली होता ना, याची परवानगी पहिली मंथली होती.
मासिक मंथली होतं, मासिक. हां हां
काय नंतर मी काही दिवसांनी मंथली बंद केलं. काहून मंथली होतं?
हां हां.
मंथलीमुळे मला कारखान्याची माझी ड्युटी करायला वेळ मिळायचा, म्हणून मी केलं होतं मंथली, आणि वेळ मिळायचा, लिखाण करता यायचं.
हो हो हो, बरोबर आहे.
पण काही दिवसांनी असं वाटलं याच्यात उठतच नाही म्हणलं या मंथलीमध्ये माणूस, काय नुसती मेहनत होती, म्हणून मी त्या साप्ताहिक केलं.
हो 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 हो. बर बर.
काय मग साप्ताहिक केल्यानंतर 7 दिवसाला करा, 7 दिवसाची घाई लई, 7 दिवसाची घाई लई, 7 दिवसाला पैसा पाहिजे, हे सर्व करीत असताना माझा कारखानाच बंद पडला.
पुढं साप्ताहिक केलं. हो ना, ही साधी साधी गोष्ट नाही ना ही साप्ताहिक. हां हां. हो. बर बर.
काय मग कारखाना बंद झाला की म्हणून कारखान्याचा पैसेच काय सांग, माझा घरचा प्रपंच तर त्या नोकरी चालू होतो आणि बाकीच्या मी जाहिराती गोळा करून चालू आहे सर असं.
हं. हो, बरोबर आहे. खरं आहे, बरोबर आहे. हं. मला एक विचारायचं आहे की या पिंपळपानची जी प्रसिद्धी त्या काळात महाराष्ट्रभर झालेली होती आणि मी असं ऐकलंय आणि वाचलंय मी या अंक तुमच्या एका अंकामध्ये की यशवंतराव चव्हाण साहेबांना तुम्ही भेटायला गेले होते.
हो, म्हणजे
आणि काय अनुभव येतो यशवंतराव चव्हाण साहेबाचा?
फार मोठी माणसं, म्हणजे फारच मोठी माणसं.
हां, हां. हो, हो. हो, हो.
मी ज्यावेळेस त्यांच्या घरी गेलो तेव्हा ते संरक्षण मंत्री नव्हते, त्यांना आठवा वित्त आयोग दिलं होते पहिले इंदिरांनी.
हां. बरं. बरं. हां, हां.
तसं आणि
कुठं भेटायला गेले होते मग तुम्ही?
दिल्ली म्हणजे काही कारखान्यात कामानिमित्त ते बी काम.
दिल्लीला गेले होते? बरं. हो ना, हो ना. हो, हो, हो.
तर मी गेलो, बरोबर पोहोचलो.
हं.
माझं या अंकाचं रजिस्ट्रेशन रजिस्टर ऑफिसमध्ये थोडंसं अडचणीत सापडलो.
बरं.
तर मग मी साहेबांना ते सांगितलं, साहेब म्हणजे आपण सकाळी करून घेऊ, बाळा तू आता कुठे जाऊ नको महाराष्ट्र, इथं लांबून आला, इथं झोप जेव.
हां. हां. बरं.
म्हणजे हरिभाऊच्याने काय जेवण बिवण काय असेल ते म्हणजे मग मी थांबलो.
हां, हां.
मग सकाळी निघलो. सकाळी निघाल्यानंतर साहेबांचं दर्शन घेतलं मी.
हां.
साहेब साहित्यिकच होते, साहेब राजकारणी नव्हते, पण खरे पण साहित्यिक साहेब.
हो, हो, हो. बरोबर, बरोबर.
दर्शन घेतलं साहेबांना म्हटलं, आणि त्यांचा अंकाला आलेला, पहिल्या अंकाला आलेला हा शिवसंदेश दाखवला.
हां, हां. साहेबांचं पत्र. हां.
हा हा शिवसंदेश दाखवला.
हं.
याच्यात काय लिहिले आहे?
हो, हो.
तुमचे पत्र पवार, तुमचे पत्र मिळाले, तुम्ही पिंपळपान नावाचा नियतकालिक प्रसिद्ध करणार आहात, त्याबद्दल अभिनंदन.
हां.
तुमच्या या उपक्रमास माझ्या संपूर्ण शुभेच्छा.
हं.
साहेब काय म्हणते, पवार आता काय संपूर्ण शुभेच्छा करू मी.
हं. हां. हां, हां.
ते जीवनामध्ये थोडीशी वेगळे झालेले होते, उदास म्हणा जीवन आणि संपूर्ण असं म्हणलं, नंतर तुम्ही हात जोडले, गळ्याला हात मारले, अरे मग काही पैसा सांगतो
बरोबर. हो. हां, त्या शेवटच्या ह्याच्यामध्ये. हं. हां, हां. बरं.
6-7 हजार रुपये.
बरं.
त्यावेळेस 6-7
त्या काळात 6-7 हजार म्हणजे फार मोठी गोष्ट आहे ना ही.
आणि मी म्हटलं साहेब जा, मी आता त्या रजिस्टरकडे सांगितलं म्हणून काम करून घे, आपण करून घे.
बरं.
मी गेलो, काम झालेलं होतं पॉकेट.
हां, हां. बरं, बरं. काय म्हणजे फार मोठं, मोठी माणसं मोठीच असतात आपण म्हणतो ते खरं आहे.
मोठे मोठे खूपच साहेब रात्रभर एवढं टेन्शन त्यांच्यावर.
हं, हं.
मी एका फजितीने उठून रात्रभर सकाळी वाचन चालू,
हां. हां. बरं.
2 वाजेची वेळ होती.
बरं, बरं. हं. हां.
म्हणजे वाचनाचं व्यासंग त्यांचं फार चांगलं
नाही, ते काही प्रश्नच नाही. ते साहेब केवळ राजकीय व्यक्तिमत्व नव्हतं, तर ते मोठे साहित्यिक होते, विचारवंत होते. आहे की नाही? आणि बघा या पिंपळपानच्या संदर्भामध्ये नंतर तुम्हाला काय वाटलं या अंकाच्या बाबतीमध्ये? तुम्हाला काय वाटतं? आज काय वाटतं तुम्हाला पिंपळपानच्या संदर्भामध्ये?
नाही, मी आशावादी सर, बरं का.
हं.
मला एक दिवस खात्री आहे, माझ्या 10 लेखातून पुढची जाणकार माणसं निश्चित याच्यामध्ये किती ताकद आहे लिखाणाची ते ओळखून घेऊ शकतो.
हं. हं. बरं.
एका अंकातून नाही म्हणत मी, 10 अंकातून.
हो, हो. हो, हो.
काय हे निश्चित समजून घेतील की हे काहीतरी वेगळीच गोष्ट आहे.
तुम्ही स्वतः लिहायचे का मग अंकामध्ये?
इथंच म्हणजे मी खोलीमध्ये टेबल खुर्ची राहायची, ती खुर्ची रात्री 2-2:30 पर्यंत मी सिगरेट पित राहायचो, लिखाण करीत राहायचो.
लेख? हां. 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 बरं, बरं. तुमचे लेख खूप गाजले त्या काळामध्ये. बरेच लोक सांगतात आम्हाला की बुवा खूप चांगलं लेखन, अभ्यासू लेखन आहे, अलंकारिक भाषा.
फक्त सर खरं सांगू का तुम्हाला, माझं नुकसान, ज्याला नुकसान म्हणूया, ते झालं या कारखान्यातून बंद पडलं.
हं, हं. बरं, बरं.
बस.
हं.
आधी आधीची सर्व्हिस अत्यंत चांगली होती, पण बंद पडल्यानंतर ती काळरूपी झाली.
हं. हो, बरोबर आहे. तसंच नाही म्हणजे माणूस.
काय मग आणि तसं जगतोय आम्ही आज बी.
हो, हो.
24 वर्षानंतर आम्ही इथंच राहिलो, इथंच घडलं, इथंच लिखाण केलं आम्ही, असं नाही.
खरं आहे ना. साधी गोष्ट नाही. साधी गोष्ट नाही ना. हो ना.
आणि अजूनही तिथंच आहे आम्ही.
हो, हो. हं.
म्हणजे मला याचं दुःख होतं, आपल्यामध्ये चांगल्या प्रकारची लायकी म्हणजे ओराटेशन सुद्धा, डिबेटिंग सुद्धा हे असताना आपण मागं पडलो बा.
हं. हां. खरं आहे.
काय
बरोबर आहे. बरं, या अंकाबद्दल, या सगळ्या याच्याबद्दल तुम्हाला स्थानिक लोकांचा कसा प्रतिसाद मिळत होता? काही साहित्यिक मंडळी
मिळायचं मग खुश होते माझे लोक, कारखान्याचे लोक इतके खुश व्हायचे अंक काढल्याबद्दल, दिल्याबद्दल.
चांगली गोष्ट होती. हां, हां. हो, हो.
सगळ्यांना द्यायचा नाही, वाचा वाचा फेका काय असेल ते तुमच्या पद्धतीने खुश राहायचे.
हो. हां, वा वा बरोबर आहे. मग काही तुम्हाला काही सन्मान मिळाला का याच्याबद्दल? काही पुरस्कार वगैरे काही कोणत्या संस्थेने एखाद्या बक्षीस कधी काही गौरवलं तुम्हाला काही असं एखादं?
पुरस्कार एक दिवस शिवाजी महाविद्यालयामध्ये पुरस्कार नाही, पण शिवाजी महाविद्यालयात सत्कार घडला होता.
हां. बरं, बरं.
आणि नंतर किशोर येथे
हां.
प्राध्यापक उशी सरांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये मला तो 2024चा साहित्याचा 2024चा पुरस्कार.
हं, हं. हो, हो. नाही, तुमचं कामच खूप मोठं होतं आणि सगळ्यांना प्रेरणा मिळावी, आमच्या नव्या पिढीतल्या लेखकासमोर तुमचं व्यक्तिमत्व, तुमचं जीवन कार्य यावं, हा त्या पाठीमागचा उद्देश होता. आणि म्हणून सगळ्यांच्या संमतीने त्या कार्यक्रमामध्ये तुमचा सन्मान आम्हाला करता आला. पण आता नव्या पिढीला तुम्ही काय संदेश द्याल आमच्यासारख्या नव्या पिढीला किंवा नव्याने लिहिणारे, जे आता आपल्या कन्नड तालुक्यामध्ये खूप चांगली फळी निर्माण झालेली आहे तरुण
नव्या पिढीला एकच संदेश सर, बरं का, एकच संदेश नव्या पिढीला, तो म्हणजे असा, मोठमोठ्या नामवंत लेखकांच्या ज्या कादंबऱ्या आहेत, काय ज्यांना तुम्हाला लिखाण करायचं आहे, तुम्हाला मांडणीचा भागर करायचा आहे तुम्हाला,
कवी लेखकांची. हां. बरं. हं, हं. हो, हो. हो, हो.
यासाठी युगंधर,
बरं.
शिवाजी भोसलेंच्या कादंबऱ्या, यांच्या सगळ्या लोकांच्या अशा इतकं असं ते.
हो, हो.
पण अजून आपले सरपंच, ते नांदेडकरचे सरपंच, त्यांचं नाव
हं. Kurulkar sir, Narendra Kurulkar sir.
कुरुंदकरांचं साहित्य, ज्या साहित्यामध्ये वैचारिक सांगणे, हे साहित्य वाचलं पाहिजे, कादंबऱ्या वाचल्या पाहिजे.
बरं. बरोबर. हं. हं, हं. बरोबर.
आणि कविता संग्रह वाचू नये असं नाही, कवितेने बुद्धी अल्लड बनते आणि त्यातून एक विशिष्ट विचार पाकत चालतो.
हां. हं. बरोबर आहे.
तर कविता सुद्धा काव्यसंग्रह अभ्यासले पाहिजे.
हं, हं.
मग सहसा कुसुमाग्रजांचे काव्यसंग्रह जर अभ्यासले तर फारच लवकर येईल.
बरं, बरं.
साहेबांचं पिंपळपानच्या बाबतीत कुसुमाग्रजांचं पत्र आहे.
बर बर
याच्या बाबतीत तळवळकर साहेबांचं पत्र.
म्हणजे अनेक मान्यवरांचे आशीर्वाद मिळालेले आहेत तुम्हाला, शुभेच्छा याला आपल्या पिंपळपानला मिळालेले आहे.
हा, तळवळकर माहिती आहे? हा, गोपीनाथ तळवळकर फार मोठे लेखक होते, त्यांचं या बाबतीत साहित्य आहे.
हो हो हो. बर बर. चला पवार साहेब, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. अनेक महत्त्वाची माहिती आम्हाला या निमित्तानं मिळाली. नक्कीच ही माहिती नव्या पिढीला, नव्या पिढीतल्या लेखक, कवी, संपादकांना उपयुक्त ठरेल असा मला निश्चित विश्वास आहे. मनपूर्वक धन्यवाद.